गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पुढाकारातून अहिल्यानगर शहरातील अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू असून शहरातील अनेक भागातील अतिक्रमणे काढले असले तरीही शहराचे मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजार व परिसरामधील रस्त्यांवरील अतिक्रमणे अद्यापही जैसे थे आहे. या अतिक्रमणाच्या विरोधात आज अहिल्यानगर हिंदू समाजाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महानगरपालिकेने सदर अतिक्रमणे तत्काळ काढण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून प्रसंगी स्वतः जेसीबी देऊन सदर अतिक्रमणे काढून टाकू, असे यावेळी निवेदनकर्त्यांनी म्हटले आहे.
अख्ख्या अहिल्यानगरभर महानगरपालिका अतिक्रमण हटाव मोहीम अत्यंत यशस्वीरित्या रा- राबवत आहे, पण तीच अतिक्रमण मोहीम एम जी रोडमध्ये राबवावी व ज्या एम जी रोडमध्ये ज्या ठिकाणी हिंदू हा मालक आहे, त्या दुकानाचा मालक आहे, त्याला कुठेतरी मोकळा श्वास मिळावा. त्या ठिकाणी जे अनधिकृतपणे अतिक्रमण करून गाड्या उभारलेल्या आहेत, जे छोट्या छोट्या टपऱ्या उभारलेल्या आहेत, ते महानगरपालिकेने त्वरित काढाव्या व अतिक्रमण मोहीम ही एम जी रोडवर सुद्धा राबवावी. म्हणून अहिल्यानगर हिंदू समाजातर्फे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी, नाहीतर मग जी कारवाई आम्ही हातात घेतली तर त्या रोषाला संपूर्णपणे अहिल्यानगर महानगरपालिका व अहिल्यानगरचं पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी. जय श्रीराम.
गेल्या अनेक वर्षापासून कापड बाजार, मोची गल्ली, घास घासगल्ली या संपूर्ण परिसरामध्ये एका विशिष्ट समाजाकडून पालिकेच्या जागेवरती अतिक्रमण करून काही स्टॉल उभारलेत व तिथं हे स्टॉल उभारून त्यांनी एक प्रकारची दादागिरी चालू केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या विषयात संघर्ष करतोय, पण पालिका प्रशासन या प्रश्नावर कायमस्वरूपी असा तोडगा काढत नाहीये. मध्यंतरीच्या काळामध्ये एका महिलेचा तिथं विनयभंग करण्याची घटना घडली. अतिक्रमणधारकांच्या टोळीचा जो म्होरक्या आहे त्या म्होरक्याच्या कुटुंबाकडून ही घटना घडली व त्याला पाठबळ देणारे इथं समाजातील त्यांचे जे काही सगळे अतिक्रमणधारक आहे त्यांनी याच्यापूर्वीही एका बोलेगावमधील एका युवकावर प्राणघातक असा हल्ला केला. असे अनेक प्रकार तिथं घडतात. काल परवा पण तिथं एक असे छेडखान्याची घटना घडलेली आहे. या सर्व प्रकार लक्षात घेता भविष्यात हिंदू समाजाचा उद्रेक होण्यापासून जर या गोष्टी थांबवायच्या असतील तर प्रशासनाने वेळेत ते अतिक्रमण काढावं, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या मार्फत एक मोठं आंदोलन या विषयात उभं केलं जाईल व त्या ठिकाणी असणारा त्या अतिक्रमण धारकांच्या टोळीचा जो म्होरक्या आहे व त्या म्होरक्याचे जे सर्व जे पाठीराखे आहे त्या पाठीराख्यांना एक वेगळं उत्तर दिलं जाईल, ही नोंद घ्यावी. धन्यवाद. जय श्रीराम.